गाव, गावाकडची बातमी सर मतमोजणीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे मोठ्या प्रमाणात प्रशासनाच्या वतीने तयारी सुरू आहे काय सांगाल उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी आपण ज्या परिसरामध्ये बाहेर उभे आहोत त्या परिसरामध्ये काउंटिंग होणार आहे इथे जो काउंटिंग हॉल आपला तयार झालेला आहे आपल्याला दिसतही असेल की सीआरपीएफचे चे अधिकारी त्यानंतर बी एस एसआरपीएफ च्या अधिकारी त्याचबरोबर स्टेट पोलीस चे अधिकारी आणि सर्व त्यांचा स्टाफ इथं हजर झालेला आहे इथं थ्री टीयर सिक्युरिटी अरेंजमेंट ऑलरेडी झालेली आहे त्यामुळे या भागामध्ये कोणालाही पूर्व शिवाय म्हटल्यापेक्षा अधिकार असल्याशिवाय ऑथॉरिटी असल्याशिवाय कोणालाच इथं प्रवेश मिळणार नाही मी आपल्या माध्यमातून इतरांना सुद्धा एक विनंती करतो की कोणत्या परिस्थितीमध्ये आपण जर आय कार्ड नसेल तर आपण या परिसरामध्ये येऊ नका यामुळे आपल्याला अननेसेसरी कोणाला त्रास व्हायला नको सोबतच मी सांगतो की आपलं जे मतदान आहे हे ईव्हीएम मशीनचं मतदान चौदा टेबलवर होत आहे त्याच्यासाठी टोटल अठ्ठावीस राऊंड होतील आणि सकाळी आठ वाजता पहिले मतदान आपलं मतदान सुरू होईल आठ वाजता आपलं मतदान जे सुरू होईल त्याची सुरुवात पोस्टल बॅलेट न होईल पोस्टल बॅलेटसाठी सुद्धा आपण दहा टेबल लावलेले आहेत दहा टेबल पैकी दोन टेबल हे जे सर्व्हिस वोटर्स आहेत जे सीमेवर तैनात जवान आहे त्यांचं जे मतदान येणार आहे आपल्याकडे तर त्यांच्या सर्व्हिस वोटरचं वोटिंगचं स्कॅनिंग करण्यासाठी आपण दोन टेबल आणि बाकीच्या आठ टेबलवर आपण त्याची मोजणार मोजत करणार आहोत माननीय निवडणूक निरीक्षक हे स्वतः इथं हजर राहणार आहेत त्यांच्या निरीक्षणामध्येच ही मतदान प्रक्रिया होणार आहे आम्ही काउंटिंग एजंट्सना आयडी कार्ड आम्ही दिलेले आहेत ऑलरेडी तथापि एका वेळी एका मतदाराचा एकच काउंटिंग एजंट हा एका टेबलवर उपस्थित राहू शकतो त्याचबरोबर आम्ही उमेदवारांना आणि किंवा त्यांचे प्रतिनिधी यांना बसण्याची सुद्धा तिथे व्यवस्था केली आहे संपूर्ण प्रक्रिया ते जवळून बघू शकतात अशा प्रकारे सर्व ही तयारी झालेली आहे आता थोड्या वेळानंतर जी निवडणूक यंत्रणा आहे त्यांचं प्रशिक्षण पण आता इथं होणार आहे आणि अशी अपेक्षा करतो की उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा पूर्ण जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थितरित्या संपेल